आज माझा वाढदिवस आहे आणि गेल्या दहा बारा वर्षापासून मी जाहीरपणे वाढदिवस काही साजरा करत नाही, कारण ह्या वाढदिवसाला माझ्या अलोट गर्दी जमत असे. लोकांना मला भेटण्याकरता सहा सहा आठ आठ तास आठ आठ तास रांगेमध्ये उभं राहावं लागायचं. त्यामुळं अनेक लोकांना म्हणजे लोक चक्कर वगैरे येऊन चक्कर वगैरे येऊन हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावे लागत असे आणि म्हणून मग मी तो वाढदिवस आता बंद केला. आज माझा वाढदिवस आहे, साईबाबांच्या दर्शनाला आलोय आणि साईबाबांचे आशीर्वाद घेतलेत. मला एक अनुभूती अशी येते की साईबाबांच्या ज्या ज्या वेळेला मी दर्शनाला येतो त्या त्या वेळेला एक अशी मनाला अपूर्व अशी शांती वाटते, शांतता वाटते, सगळा विचलितपणा दूर होऊन जातो आणि म्हणून मी श्रद्धेने या ठिकाणी आज दर्शनाला आलेलो आहे. देवेंद्र फडणवीस बोलतात एक आणि करतात वेगळं. त्यांचा खरा तो साळसूत चेहरा आहे ना, त्या चेहऱ्याच्या पाठीमागेचा लपवलेला दुष्ट भाव आता संपूर्ण लोकांना कळलाय. त्यांच्या पक्षातल्या लोकांना कळलाय, विरोधी पक्षातल्या लोकांना कळलाय, महाराष्ट्रातल्या विविध पक्षातल्या लोकांना कळलेला आहे. तो जो चेहरा आहे ना, हा चेहरा फक्त साळसूतपणाचा आव आणणारा, दिखावा करणारा तो चेहरा आहे, परंतु खऱ्या अर्थानं सत्तेचा दुरुपयोग करून सूड कसा विरोधकांचा घेता येईल, विरोधी पक्ष कसे फोडता येईल, विरोधी पक्ष कसे संपवता येईल आणि मीच कसा महाराष्ट्रामध्ये एकटा राहीन, हे अतिशय त्यांचं असलेलं विकृत स्वप्न दाखवणारा तो चेहरा आहे. परंतु महाराष्ट्रानं आता हा चेहरा नाकारलेला आहे. खरं सांगायला गेलं तर काल उद्धव साहेबांचं जे भाषण झालं ते भाषण पुऱ्या महाराष्ट्राला आणि पर्यायानं देशाला विचार करायला लावणारं भाषण आहे. कारण उद्धव साहेबांची यापूर्वीची जर भाषणं बघितली तर इतकं चिडून, रागावून, निर्वाणीचं, निकराचं आणि आर आर या पारच्या लढाईचं भाषण उद्धव साहेबांनी यापूर्वी कधी केलेलं नाही. परंतु या वेळेला त्यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनाच ललकारलेला आहे. शेवटी माणूस किती सहन करणार? देवेंद्र फडणवीसांना या महाराष्ट्रानं पाच वर्ष मुख्यमंत्रीपद दिलं आणि त्या मुख्यमंत्री पदाचा वापर करून तुम्ही लोकांची लोकप्रियता मिळवून आपलं राजकारण स्थिर करायला पाहिजे होतं, राजकारण अधिक मजबूत करायला पाहिजे होतं आणि लॉंग लाईफ करायला पाहिजे होतं. पण त्याच्याऐवजी कमी वेळामध्ये आपल्या मित्रांना, विरोधकांना, स्वपक्षीयांना जो संपवण्याचा सपाटा देवेंद्र फडणवीसांना लावला होता, त्यातलाच एक भाग आदित्य ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे यांच्या बाबतीत देवेंद्र फडणवीसांनी जो केला होता आणि त्याबद्दल उद्धव साहेबांनी अत्यंत निकराचा लढा पुकारलेला ही वस्तुस्थिती आहे.
जे आव्हान दिलं होतं.
सर, उद्धव ठाकरे म्हणतात उद्धव ठाकरे म्हणतात अं, मी राहील किंवा फडणवीस राहील, तुम्हाला काय वाटतं कोण राहील?
महाराष्ट्रानं विचार करायचा आहे की राजकारणामध्ये आता कोणाला ठेवायचं.
यापूर्वी सुद्धा अनेक पक्षाचे अनेक लोक महाराष्ट्रात राजकारण करून गेले, परंतु इतकी महाराष्ट्राची राजकीय संस्कृती जेवढी देवेंद्र फडणवीसांनी संपवली, खराब केली, नासवली आणि देवेंद्र फडणवीसांनी जे सुडाचं राजकारण केलं, असं राजकारण यापूर्वी कधीही कुणीही केलेलं नव्हतं, हे लक्षात घ्या. आणि म्हणून महाराष्ट्राची संस्कृती टिकवायची की न टिकवायची हा विचार आता महाराष्ट्रातल्या जनतेने करायचा आहे. आणि म्हणून एक प्रकारे उद्धव साहेबांनी हेच महाराष्ट्राला साद घालून सांगितलेलं आहे, एक तर मी शांत संयमी, कोणाबद्दलही सुडानं न वागणारा माणूस मी, हा मी तुम्हाला पाहिजे की देवेंद्र फडणवीस सारखा खुनशी राजकारणी, सुडानं वागणारा, सत्तेचा दुरुपयोग करणारा आणि हा उपयोग करत असताना मित्रांना सुद्धा न सोडणारा, विरोधी पक्षाच्या लोकांना न सोडणारा आणि स्वपक्षातल्या लोकांना सुद्धा त्यांना सुद्धा न सोडणारा, हा तुम्हाला देवेंद्र फडणवीस पाहिजे की उद्धव ठाकरे पाहिजे, हे ठरवणारे ते शब्द आहेत. आणि म्हणून हे महाराष्ट्रानं ठरवायचं आहे की उद्धव साहेबांचं राजकारण महाराष्ट्राला टिकवायचं का देवेंद्र फडणवीसचं टिकवायचं महाराष्ट्राला.
उद्धव साहेबांचं जे अठरा
मुंबई
काँग्रेसला
समाजाचं
मुंबईतल्या जागांचं वाटप सध्या सुरू आहे, जागा वाटपाचा विषय सुरू आहे.
काँग्रेसनं
मात्र काँग्रेसने सोळा जागांची तयारी केलेली आहे. त्या ठाकरेंच्या पक्षाकडे असलेल्या जागा काँग्रेस मागते.
मुंबादेवी आहे क- वांद्रा
मला असं वाटत नाही की काँग्रेस असं काही करेल आणि काँग्रेसने असं काही करू नये. याचं कारण असं आहे की शेवटी परवांच्या झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा एकही खासदार नव्हता. एक खासदार होता चंद्रपूरचा, ते दुर्दैवानं मृत्यू झाला होता त्यांचा, ते स्वर्गवासी झाले होते, म्हणजे एकही खासदार नव्हता. केवळ आणि केवळ आम्ही तिघे एकत्र आलो आणि विशेष करून उद्धव साहेबांनी महत्त्वाची भूमिका बजावली म्हणून काँग्रेसचे एवढे खासदार निवडून आलेले आहेत. याचं भान हे काँग्रेसला नक्की आहे. आनंदाच्या भरात काही ते बोलून चुकले असतील, निवडणुकीच्या पूर्वी आपला एकही खासदार नाही ते विसरले असतील आनंदाच्या भरात कदाचित, परंतु प्रत्यक्ष चर्चेला जेव्हा बसतील तेव्हा त्यांना त्याचं भान येईल. आणि म्हणून दोन हजार एकोणीस साली सुद्धा काँग्रेस पक्ष हा तीन नंबरला होता, पक्षाच्या सरासरीमध्ये चार नंबरला होता आणि आमच्या महाविकास आघाडीमध्ये तो तीन नंबरला होता आणि राज्यामध्ये चार नंबरचा पक्ष होता. याचं भान काही लोकांना नसलं तरी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना आहे. मी तुम्हाला गंमत सांगू का, मी राजकारणातला एक आक्रमक आणि जहाल व्यक्तिमत्व म्हणून माझी इमेज आहे, परंतु तुम्हाला गंमत सांगतो की मी माझ्या आयुष्यामध्ये एकूण आठ निवडणुका लढवल्या आणि आठी निवडणुकांमध्ये ज्या वेळेला कोणी प्रत्येक वेळी एक कोण आहे रे रमेश, ज्या वेळेला कोणी माझ्या विरोधात उभा राहायचा राहिला तर पुढच्या निवडणुकीला तो माझा प्रचारक होतो. असं आठी निवडणुकांमध्ये घडलंय. जो जो माझ्या विरोधात निवडणूक लढवतो पुढच्या वेळेला माझ्या विरोधात माझा तो प्रचारक होतो, माझा सहकारी होतो. राजकारणामध्ये टोकाची कटुता मी कधी ठेवत नाही. वैयक्तिक कधीच कोणावर मी टीका टिप्पणी करत नाही. धोरणात्मक आणि आपल्या भूमिकेमध्ये मी कधीच कोणाशी तडजोड करत नाही. आणि म्हणून इथं जे आपण सगळे बघताय ते सगळे पक्षीय हे अनेक वर्षांचे माझे मित्र आहेत आणि म्हणून मी ज्या ज्या वेळेला इथे येतो त्या त्या वेळेला त्याच प्रेमाने ते येतात.
आपण आपण.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.